सकाळ
तुझी कपडे खान
वैताग दिलाय म्हणते त्या काकू सकाळ धरणं. किती ऐक काय सांगून उपयोग नाही बघा.
करिया
एकाला आवरूस तर एकानं खोड केलेली आहेच, एकानं काय तर सांगलेलं तर एकानं काय तर केलेलं आहेच. कुणा कुणा लक्ष द्यायचं
मग काय
कामाला गेलेलं चांगलं.
बघा. ती काय म्हणते त्या काकू, घरचं करूस तर कामाला गेलेलं बरं, कारण वैतागच एवढा आणला या.
कामाला
आणि कसं आहे माहिती आहे का, घरचं काम दिसत नाही मित्रांनो, पण हे असं घरचं किती पण करा,
कामाला गेले दोन टाइम खाऊन, दोन टाइम
कामाला गेलं की म्हणतंय तर माणूस कामाला गेली या कटाळून आली बस बाया थोडं दोन टाइम खाऊन निवांत.
दोन टाइम खाऊन या.
तर भाऊनं दादानं कमेंट केली तुमच्या गावाकडचं वातावरण खरंच चांगलं आहे, चांगलं आहे बरं का, कारण हिरवगार असं आहे, पाऊस पण यायला लागलाय, माळवं रान आहे, पाण्याची कमतरता नाही, त्यामुळे एकदम भारी असं आलंय. पालकाची भाजीचा गरगटा केलाय बघा, आणि गरम गरम चपाती. काकूचा स्वयंपाक चालू आहे आणि मी जेवण करायला चालू आहे, तर ताईचं पण जेवण चालू आहे बघा. हे असं सगळ्यांनी उरकून घेतलं बरं का जेवण. अण्णा पण गेले तर या लग्न आहे त्यांच्या मित्राच्या पुरीचं, मग अण्णा म्हणलं जाऊन येतो, थोडं ॲडजस्ट कर म्हणलं, कारण अण्णा म्हणते तर मी आल्यापासून तुझे काय म्हणजे बोलणं झालं नाही काय नाही, तसं बोलू बरं का. पण कसं असतं या इकडं तिकडं अण्णा सारखं जाते तर काम असतंय, एका जागेला बसून पण जमतंय बी. आता मयूरूचं म्हणजे मयूरूनच कॅमेरा धरलाय बरं का. मयूरू म्हणत होता दीदी आज गुलाबजामुन बनव, गुलाबजामुन करायचं आहे. तर गुलाबजामुन करायसाठी आणलेली पॅकेट. आता आपल्यात कसं आहे माहिती आहे का, विकतचा म्हणजे विकतचं पावडर ती तुम्हाला तर माहीतच आहे, त्याचं आपण गुलाबजामुन करणार आहे. त्यात काय झालं या घरी जित्राबती नसल्यामुळं दावणीला म्हैस नाही काय नाही, त्यामुळं ओरिजिनल खवा असा भेटला नाही. हां,
मी बोलते
आणि खवा नसल्यामुळं आता गुलाबजामुन आपण पावडरचंच करायचं आहे. तर कसं चालू आहे बघितलं का, मी बोलते म्हणून काकू म्हणते ग बस. तर ही आव इतकं वैताग आणलाय सकाळ धरणं सांगून उपयोग नाही. तर या जेवायला जेवायचं बोलवायचं ध्यानातच नाही असं होतंय बघा माझ्याकडनं, कारण एवढी गडबड ही लेकरं पण काय सुद्धा एकाने एक खोड केली की दुसरं एक खोड कर आलीच बघा, काय ना काय खोड करतेच बघा. तर एवढं करामत येते काय सांगून उपयोग नाही.
पिठा खाती पीठ खाती
आपल्या इकडं कसं असतं मित्रांनो, काय काय करते त्या घरी म्हैस आहे ताईच्या, मग खावा ते आपला घरचाच असतो, तिथं ती काय कर ओरिजिनल दुधाचं गुलाबजामुन असतं, इथं नाही तसं. तर गुलाबजामुन करायचं आहे मस्तपैकी, रेसिपी ते दाखवीन तुम्हाला मी कसं केलं कसं नाही. काकूला पण जमतंय, पण काकू म्हणल्या करा तर तू, कारण सकाळ एवढं काम उरकलंय ना काय सांगून उपयोग नाही.
लय लागतं काय तू मम्मी लय लागतं काय तू हा
दूध दूध लय लागत नाही, फक्त मळायसाठी आपल्याला दूध लागतं. सकाळीच अण्णानं दूध आणलंय बाहेरनं विकत, ते ठेवलं या. आता मळायचं जेवण झालं, सगळं काम उरकलं, फक्त गुलाबजामुन तेवढं राहिलं बघा, सगळी कामं झाली ती या.
गुलाबजामुन खायचं आहे मम्मी कलर दे गुलाबजामुन.
सग कच्चं नसतं आणि ती केल्यावर द्यायचं सगळ्याला.
पावडर दी पावडर.
पावडर खायची नसती, पावडर ती पांढरं चांगलं दिसतंय ना, त्यामुळं त्यांना आवडतंय. तसं काय करायचं नाही आणि द्यायचं पण नाही. लय करा करा करायला लागली कराय म्हणून ठेवलंय झाकून. आता काय करायचं, मळायचं आणि पटकेनं करून घ्यायचं. <laughs> काकूच कोण चालू होईल हसायचं, काय लेकरं हवं करा म्हणजे ते नुसते एवढं. आता बघा इथे कसं आहे, कणिक मळाय गेली, कणिक मळलेली घेतली, ती पाक सगळं अंग ती भरवलेलं माझं पण सगळं नुसतं राडा राडा उठवलाय.
हसू नको की व्हिडिओ मध्ये. बोबडीनं मगाशी काय मस्ताना कणी
तू जेव.
वैताग दिलाय सकाळ धरून.
केलं की तुझी कपडे खान
वैताग दिलाय म्हणते त्या काकू सकाळ धरणं. किती ऐक काय सांगून उपयोग नाही बघा.
करीचा.
एकाला आवरूस तर एकानं खोड केलेली आहेच, एकानं काय तर सांडलेलं तर एकानं काय तर केलेलं आहेच. कुणा कुणाला लक्ष द्यायचं
मग काय?
कामाला गेले लय चांगलं.
बघा. ती काय म्हणते त्या काकू, घरचं करूस तर कामाला गेलेलं बरं, कारण वैतागच एवढा आणला या.
कामाला
आणि कसं आहे माहिती आहे का, घरचं काम दिसत नाही मित्रांनो, पण हे असं घरचं किती पण करा,
कामाला गेले दोन टाइम खाऊन, दोन टाइम
कामाला गेलं की म्हणते तर माणूस कामाला गेली या कटाळून आली बस बाया थोडं दोन टाइम खाऊन निवांत.
दोन टाइम खाऊन या.
पण ही काय आहे?
इथं एक टाइम मिळा नाही, इथं एक टाइम मिळा नाही इथं.
हं? एक टाइम मिळेना, एक वाजत आली तरी काय म्हणते ती तसलं आहे बघा, लय अवघड आहे. आणि ती काय म्हणते ती लेकर म्हणजे सांभाळणं क म्हणजे सोपं नाही. तसंच पावसानं तर चळ सोडला बघा, कसा पाऊस यायला लागलाय. हा सगळी कामं जिथले तिथं राहिली ती सगळं.
मग
आता जेवणाचं टायमिंग झालंय, आपण दिसणं जेवण ती करा म्हणलं तर काकू गेल्या बाहेर, स्वयंपाक ती उरकलाय सगळा त्यांनी. मी काय नाश्ता केलता त्यामुळे मला काय भूक नाही, पण स्वयंपाक केला की आता जेवण करायचं आहे. पालकाची भाजी ती केली आहे बघा, चपात्या केल्या त्या.
चल की आता का भिजायला चल.
तर मैरून काय आणलं या, तर मैरून आणले बघा गुलाबजामुनचं पाकिट. म्हणजे कसं आहे म्हणता का एकच काय झालं तुला सारखी पळती या.
मामा.
मामा होय, मामा नाही काय करत, मामा काय तर खायला लागलाय.
मला वाटलं हाणायला लागलाय ती.
नाही नाही तर बस इथं तुला सांगते. तर यो आपण आज काय करायचंय गुलाबजामुन बघितलं का, तर पाकिट आहे बरं का, खावा काय नाही आपल्यात कसं आहे माहिती आहे का, आता खोललं कशाला पुरी शान येते का, सकाळ धरणं वैताग आणलाय लेकरांनी, किती
राहू वैताग दिला. एकच
मम्मी,
राडा सगळा
आणायचं तर घेऊन आली
मला खायचं आहे गुलाबजामुन खायचे.
रपाटा. अव करायच्या आधीच खाती काही पावडर आहे नुसती, ह्याच तयार करायचं.
आमच्यात बी करणार आहे ते आता.
होय खावा आणलाय का,
हम्म, आणायचं आहे आता.
आणायचं पाकिट आणायचं आहे काय. तर कसं आहे माहिती आहे का, इथं जनावर नाही ती शेळ्या जायत्या, त्यामुळं जे आपला खावा आहे ते खावा काय नाही इथं,
हम्म. मला चपाती दे की चपाती.
ऐ ती कणिक आण जा,
त्यामुळं नाही
मम्मी, चपाती घे,
कणिक फ्रीज
काय नाही ते
चपाती चपाती.
मधलं कणिक
का हो? चपाती बहुतेक कसं माहित आहे का नावाला.
मम्मी मला चपाती दे की. मम्मी मम्मी मम्मा चपाती.
हां हां हो असं आहे बघा. काय सुच नाही सकाळ धरणं निसता राडा राडा. मला तर काकू म्हणली स्वयंपाक माझी मी करते, तुझी तू पोरं घेऊन बस. रुपाला पण लेकरातनं काय उमजना. आता मैरून आणले कणी जे काय शिल्लक होती ती करा म्हणलं. गपचूप खा की गपचूप, तसं बोलायचं नाही, कालवा करायचा नाही.
दोन डोळा.
बघ बरं ही दीदी कशी शांत बसली, एवढं लय हुशार आहे बघा. चिव कसं आहे माहिती आहे का. तर भाची बाई पण आली बघा, तिला पण गुलाबजामुन खायला जाय. कसं फोडायचं आलंय बघितलं का? दाखव बरं काय आहे गुलाबजामुन ना.
आणि काय झालं?
<laughs> किती भारी वाटायला लागलंय तिला. पण तिला काय माहित आहे आत आतमध्ये गुलाबजामुन नाही तर पाकिट आहे, ते करायचं आहे बरं का, बनवायचं आहे. दूध ते आणलंय आपण त्याच्यासाठी, ते कसं बनवायचं आहे काय तुम्हाला रेसिपी मी टाकेन, कारण स्वतः मीच बनवणार आहे. रुपाला नाही नाही दुसऱ्या मेहंदीनं काढले.
त्याच मेहंदीनं काढलंय.
मेहंदी रंगली बघ कशी रंगली.
नाही, काळी निघते बघ माझी बघ आता तू.
हा
हे निघलीच नाही. मला.
आता बघा सगळ्यांचं चालू आहे दाखवायला मेहंद्या. किती अहो इतकं डोकं माझं तर दुखायला लागलं या. लेकरं सगळे लेकरं लेकरं झाले की जाणती कोण नाही तेव्हा. होय हा हो का मेहंद्या दाखवायला चालू आहे. तर गुलाबजामुन आपल्याला करायचं आहे. काकूच काय चालू आहे? कुठ बारीक करताय का? हा कालवणाला ती चालू आहे कुठ बारीक करायला.
भुमती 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 माझी
तर सगळ्या बहिणी ते आल्या त्या बघा, सगळं असं घर गच्च भरलेवणी झालं या. मला तुम्हाला सांगायचं कसं चार चुलता येतं माझं अन्नाला धरून. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा आत्या हुयाचं सुख एकीकड आणि सगळं सुख एकीकड. बघा कसं बघा बाळाला घेऊन बसली, ताई पण माझ्यापाशी बसली, एवढं भारी वाटायला लागलं या मैरू आला तोपर्यंत.
आणि इथं मयूर मामा आलाय.
हा मैरू मामा आलाय. तर कसं आहे माहिती आहे का, एवढं भारी वाटतं ना ज्यावेळेस आपण आपल्या म्हणजे बारक्यासनी खेळवतो, एवढं भारी वाटतं.
मामा मामा आलाय माझा.